पावसाळ्यामध्ये गरमागरम सूप प्यायची मजाच वेगळी असते आणि घरी बनवून एकदम हेल्दी सूप पिलात तर मग काय एकदम उत्तमच. तर बघू शकता तुम्ही सूप कसला क्वालिटी दिसतंय, दिसण्यापेक्षा खायला एकदम अप्रतिम झालं होतं. तर आपण नक्की बघूया त्याची रेसिपी. हाय हॅलो नमस्कार, मी काजल, the Maharashtrian pot या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत आता सूप मंचुरियन आणि त्याच्यासाठी लागते ती शेव, ती कशी बनवली आहे ते आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, ते जे नूडल्स आहेत ते आपल्याला पॅकेट आणायचं आहे नूडल्सचं आणि नूडल्सचं पॅकेट आणून आपल्याला गरम पाण्यामध्ये ते शिजायला ठेवायचं आहे. तर मी इथे दोन घेतले होते आणि त्याच्यामध्ये पा पाण्यात शिजायला ठेवून ते थोडे मोकळे करायचे, असे फोडून घेतलेत आणि त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचे आणि आपल्याला ते छान असे शिजवून घ्यायचे. नूडल्स शिजल्यानंतर आपल्याला ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. चाळणीमध्ये थंड पाण्याने धुवून घ्यायचे नूडल्स आणि नंतर त्याला लावायचं आहे तेल, म्हणजे ते चिकटून बसत नाही. तेल लावून छान असे सेपरेट होतात सुटसुटीत. त्याच्यानंतर आपल्याला त्याला लावायचं आहे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर लावून आपल्याला ते नंतर तळायचं आहे. तत्पूर्वी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मी मंचुरियन तळून घेत आहे. मंचुरियन तळून घ्यायचं आहे. मंचुरियन तळून झाल्यानंतर मी त्याच कढईमध्ये ही जी नूडल्स ठेवले होते त्याला मी कॉर्नफ्लोअर लावलं होतं आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता ताटामध्ये मी थोडे थोडे शेवये त्याच्यामध्ये ते नूडल्स टाकत आहे कॉर्नफ्लोअर लावलेले. छान प्रकारे तळून घ्यायचे, मस्त असे एकदम क्रंची नूडल्स जसे आपल्याला बाहेर भेटतात सूपसोबत असे एकदम तयार आहेत. त्यानंतर मी इथे घेतलं होतं कोबी, गाजर, शिमला मिर्च, आपली साधी मिरची, आलं लसूण, थोडासा कांदा आणि काळी मिरी पावडर. तर इथे मी त्याच कढईमध्ये ते तेल कमी केलं आहे आणि एकदम थोडाशाच तेलामध्ये इथे कांदा सॉरी लसूण, आलं आणि मिरची छान अशी तेलामध्ये भाजून घेत आहे. मी हे तिन्ही एकत्र छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खूप भांड्याचा पसारा होत नाही, काही नाही. मी त्याच कढईमध्ये मंचुरियन तळले, त्याच्यामध्ये शेव तळली, त्याच्यातलंच तेल कमी केलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता सूप बनवणार आहे. तर अशा प्रकारे भांडी देखील जास्त निघत नाही आणि छान असं व्हरायटी ऑफ मस्त असं सूप पण तयार होतं. फक्त प्लेन सूप न करता मंचुरियन चं सूप आपलं मस्त तयार होते. तर अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये केलेला आहे ॲड कांदा. आता आपल्याला त्याच्यामध्ये नंतर ॲड करायचं आहे शिमला मिर्च. असं एक एक करून आपल्याला सगळे व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये ॲड करायचे. छान असं तेलामध्ये पा भाज्या परतून घ्यायचे, मस्त एकसारख्या भाज्या परतून घ्या. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे गाजर. तुम्ही तुमच्याकडे ते चॉपर असेल चॉपरमध्ये बारीक करा, एकदम छान बारीक होतात, पातळ असे मस्त, आणि मग ते पटकन शिजतात सूपमध्ये. पण तेलात असे छान परतून घेतले की सूपमध्ये देखील एकदम व्यवस्थित प्रॉपर शिजतात ते. आपण बाहेर खातो ते एकदम अनहेल्दी असतं, तर घरी आपण अशा प्रकारे बनवून खाल्लं तर एकदम चवीला पण छान आणि हेल्थसाठी पण चांगलं असतं. तर कधी कधी खायला काय हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये काळी मिरी पावडर आणि कोबी ॲड केला आहे. छान एकसारखं परतून घ्यायचं आहे भाज्यांमध्ये एकत्र ते काळी मिरी काळी मिरी पावडर मी टाकून ते छान परतून घेते. तर ह्याच्यामध्ये आपण अजिनोमोटो वगैरे काय घालत नाही, बाहेर टेस्ट पावडर घातली जाते, अजिनोमोटो घातलं जातं, तर ते शरीरासाठी चांगलं नसतं. तर तुम्ही घरीच बनवून पिऊ शकता सूप, काय अवघड नाही आहे.
छान असं हलवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला, कमी जास्त वाटलं तर नंतर ॲड करू शकता, कारण सोया सॉस खारट असतो, त्यामुळं मी ते दोन चमचे सोया सॉस घातलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे इतका रेड चिली सॉस घालणार आहे आणि शेजवान चटणी मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. ऑप्शनल आहे, पण थोडं अजून टेस्ट चांगली यावी म्हणून मी इथे सोया सोया काय ते शेजवान चटणी घातलेली आहे एक चमचा एवढी. अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचे सगळं, छान हलवून घ्या ते चमच्याने भाज्या. मग त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे दोन ग्लास इतकं पाणी. छान मिक्स करून घ्या ते सगळं आणि मग आता ह्याच्यामध्ये टाकायचे पाणी. बघू शकताय तुम्ही, मस्त कलर चेंज झालाय सोया सॉसमुळे, त्याचा ब्राऊन कलर आलाय त्याला. आता आपण ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करणार आहोत आणि छान उकळी येईपर्यंत त्याला ठेवायचं आहे. बघू शकताय तुम्ही, छान आपल्या भाज्या पण त्यात भाजल्या जात आहेत मस्तपैकी. पाणी ॲड केले मी इथे दोन ग्लास पाणी ॲड करून आपल्याला उकळी येऊन द्यायचे. मग आपण काय करायचं आहे तर कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे आणि कॉर्नफ्लोअर घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची स्लरी तयार करायची. दोनच चमचे कॉर्नफ्लोअर घेऊन त्याच्यामध्ये ते थोडं पाणी ॲड करायचं, ते पातळ एकसारखं, गाठी वगैरे नसतील असं छान एकसारखं मिक्स करून घ्या फेटून. आणि मग जेव्हा त्याला उकळी येईल ना सूपला, तेव्हा त्या उकळीमध्ये ते स्लरी कॉर्नफ्लोअरची ओतायची आणि मग छान एकसारखं ढवळून घ्यायचं ते. बघू शकताय उकळी आली, याच्यामध्ये ओतलंय स्लरी क्लॉ कॉर्नफ्लोअरची. छान मिक्स करून घ्यायचे. एकदम सूप जे पातळ दिसत होतं ते तुम्हाला जाणवत असेल हलवताना मी चमच्याने, लगेच त्याला घट्टसरपणा येतो आणि नंतर तर एकदम छान असं झालं होतं, एकदम असं ठीक होतं, छान होतं एकदम. अशा प्रकारे आपलं जे सूप आहे ते तयार आहे, त्याला उकळी आली आहे. बघू शकता तुम्ही, छान असं घट्ट मस्त सूप रेडी आहे. इथे शेव केलेली आहे नूडल्सची, ती तयार आहे. त्याच्यामध्ये मी सूपमध्ये मी इथे मंचुरियन टाकले, त्यामुळे हे आपलं मस्त मंचाव सूप रेडी आहे खायला आणि मंचुरियन देखील तयार आहे सोबत खायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्स करून तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. व्हिडिओ हा शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी ट्राय करून बघायला विसरू नका आणि तुम्ही रेसिपी केल्यानंतर मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.